DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भोसरीमध्ये झळकले महेश लांडगे यांच्या विजयाचे फलक. भोसरी विधानसभा मतदारसंघात निकालापूर्वीच आमदार महेश लांडगे यांच्या विजयाचे फलक त्यांच्या समर्थकांनी लावले. निवडणुकीचा निकाल उद्या शनिवारी दिनांक 23 रोजी लागणार असून त्यापूर्वीच भोसरी परिसरातील साने चौक, थर्मॅक्स चौक, आकुर्डी या भागात त्यांचे समर्थक सौ कीर्ती मारुती जाधव यांनी बॅनरबाजी केली आहे. याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेश लांडगेंविरुद्ध महाविकास आघाडीचे अजित गव्हाणे अशी लढत झाली. महायुतीकडून महेश लांडगे यांची उमेदवारी निश्चित होती. दुसरीकडे निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात असलेले अजित गव्हाणे यांनीही विधानसभा निवडणुकीसाठी मोठी ताकद लावली. दोन्ही उमेदवारांनी भोसरी विधानसभा मतदारसंघ प्रचार करत असताना चांगलाच पिंजून काढत चांगलीच रंगत निर्माण केली होती. अजित गव्हाणे यांच्यासाठी शरद पवार, जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार यांनी ताकद लावली होती. तर महेश लांडगे यांच्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची झालेली सभा ऐतिहासिक ठरली. या निवडणुकीत दोन्ही उमेदवारांनी मोठी ताकद लावली आहे. परंतु निकालाआधीच उत्साही कार्यकर्त्यांनी महेश लांडगे यांचे आमदार म्हणून फ्लेक्स लावल्यानं भोसरी मतदारसंघात चर्चेला उधाण आलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.